हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सड्यार इलय एका बागेत थोडेसे आंबे काढूचे होते आणि त्या काम चालू आहे, आंबे घेऊन जातोय आणि आंबे घेऊन इकडे गाडी लावलेली आहे. तर गाडी ज्या ठिकाणी आहे तिकडे येईपर्यंत थोडं वेळ जाता आणि संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळची साडेसहा वाजलेत. तुमका साडेपाचचा दृश्य दाखवतोय. होळीचा दिवस हा. यावर्षी काजू काही प्रमाणात कमी आहेत, तरी देखील अशी काही ना काही या सरकारी काजींवर, सरकारी काजी म्हणजे नर्सरीत भेटणारी झाडं आहे का सरकारी काजी म्हटलं जातात कोकणात, अशी काही ना काही बोंडा वगैरे दिसतात. काजी देखील खाली पडली होत आणि झाडांची हालत बघशाल तर ह्या वर्षी जे वातावरण होतं त्याचा परिणाम फक्त आपण माणसांनी जी झाडं लावली त्यांच्यावर झालो. जी निसर्गात निसर्गात उपलब्ध त्या झाडांवर त्याचा काही फारसा परिणाम दिसत नाही. कारण तुम्ही बघू शकतास माझ्या बाजूक इकडे ही चिकणी ना, आम्ही शाळेत असताना ह्या फळांसाठी खूप जीव घालवायचा, कारण त्यावेळी ही फळा कमी प्रमाणात भेटायची, कारण सगळीच माणसं ही फळं काढायची. आमची आई वगैरे सुट्टी असली आणि दुपारनंतर रानात जात असली कामाक, तर आम्ही येताना त्यावेळी आता जशी चॉकलेटा किंवा केक आणतात आऊस बापूस कामावर नाही येताना कॅडबरी आणतात, तसा काय नव्हता. तर आमची आई वगैरे पावसाळ्याच्या वेळेत बुरमुळा म्हणून जे बुरमुळे म्हणून जी कंदमुळा भेटतात ती आणायची आणि इतर वेळात ही अशी चिकना हसोळा ही आणली जायची. ही चिकना मस्त लागतात. अशा प्रकारचे दोन बियो असतात त्याका आणि बाकी इतर मांसल भाग असता. खूप गोड लागता, चांगलं लागता. आणि यावेळी एक महत्त्वाचं म्हणजे काय व्हायचा तर शाळा जी आहे टापरी हा माझी, तर शाळा जी आहे ती एक टाईम चालू व्हायची आणि एक टाईम चालू झालेली शाळा जी असता त्यावेळी दुपारी घराकडे येताना तहान लागलेली असायची, मध्ये पाण्याचं साधन नसायचा, भूक लागलेली असायची आणि तेव्हा तहान आणि भूक भागवण्याचं काम जा ती ही चिकना करायची. चिकनाच्या सीझनला आम्ही कधी मेन जो रस्तो डांबरी रस्तो त्यांना कधी चाललावच नाही, कारण ह्या डांबरी रस्त्याने चालण्यापेक्षा अशा आडमार्गाने जायचा, जेणेकरून अशी चांगली अशी धरलेली चिकणीची झाडा आमका भेटतील आणि खूप सारी चिकना साठतील. यासाठी घराकडनं छोटीशी पिशवी किंवा छोटंसं बॉक्स, तेव्हा कोलगेटचं बॉक्स पण चालायचो, तर असे बॉक्स वगैरे घेऊन यायचे आणि ही चिकना काढली जायची. आणि कोणाची जास्त साठतात ही एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा असायची, तर आपण तशी गोळा करायचं. तर असा दृश्य संध्याकाळचा. बाकी इतर झाडं आहेत ती फुलाक लागली आहेत जंगली, कारण होळी आणि जो पाडवो असता ह्याचा स्वागत करूक निसर्ग स्वतःहून सजता. ते का फार असा वेगळा काय आपल्याक करूचा लागत नाही. जसं आपण न्यू इयर सेलिब्रेशनसाठी फटाके आणतो किंवा इतर वस्तू आणतो, तर तुम्ही बघू शकता सड्यावर आव आणि ही फुला वगैरे अशी ही जी वेल हा ही ॲटोमॅटिक यावेळी पाणी नसताना देखील ॲटोमॅटिक पालवी येता. आणि जंगली जनावरं जी असतात जी पालोपाचोळ खाऊन जगतात, भेकरा सांबार असतील किंवा आपली गुरा देखील जंगलात सोडलेली असतील किंवा बकरी वगैरे, तर अशा प्राण्यांचा पोट भरण्याचा काम निसर्ग यावेळेत या झाडातून करता. काजूचा प्रमाण यावर्षी खूप कमी आहे. तुम्ही बघितलात तर असे काजूची हालत आहे. आता काही काही मोर येतात, हे पालेकाजी धरतीलच. अशा प्रकारे काजूची आणि यंदा हालत आहे. हे काजू काढूच्या आधीच उलागले म्हणजे संपले असा वाटायला लागला. बागेत झाडांची पाण्याशिवाय अशी हालत झाली आहे. या केशरचा झाडा, इकडे थोडेफार नारळ दिसतात, पोपळी वगैरे सॉरी केळी वगैरे सुकली होत. आणि हे आंबे जे आपण काढतो, पातळ पातळ हत काही ना काही पण हत. एका दुसरी पेटी बागेत आंबे गावती या हिशोबाने लाव, पण आंबे झाले जास्त आणि ट्रे पडले कमी. हं? मांगरातलो एक ट्रे, मित्राकडचो एक ट्रे, असा करून करून उलटा सुलटा करून ते आंबे काढले आणि घेऊन जातोय. चला या घराकडे खाऊसाठी दोन चार काजूची बोंडा सांगितली नाही. इकडे पाटी हत, आपल्याच काकाची हत, काढूया. मस्त लाल भडक बोंडा हत, आडून येऊन आपण आंबे काढले, ही बोंडा चोरली. काय म्हणतास? तर मित्रांनो, आज आपण बागेत इल्लाव आणि ही चिकणीची जी झाड आहे हिची चिकना वगैरे काढली आणि ती खाल्ली देखील. तर आमच्याकडे ह्या फळाक चिकना म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. ही बोंडा आहेत, आंबे काढले आहेत, तर अशी वेगवेगळी फळा घेतली आहेत काढून.